गुण्या गोविंदानं नांदत होते. त्यांचं मन खूप मोठं होतं, वृत्ती खूप दयाळू होती. दुखलं खुपलं तर एकमेकांच्या हाकेसरशी धावून जायचे, आल्या गेलेल्यांना सांभाळून घ्यायचे, एकमेकांना साथ देऊन जगण्याचं गाणं शिकवायचे. महाराष्ट्रात होता एक भाग, मुंबई त्याचे नाव. मुंबई सुद्धा छान होती, महाराष्ट्राची ती शान होती, सर्वांच्या आकर्षणाची बाब होती. आजूबाजूचे सगळेच मुंबईसाठी धडपडत होते. इथे आले की इथलेच होऊन राहत होते. अतिथी देवो भव या उक्तीनुसार महाराष्ट्रातील लोकांनी सर्वांचा आदरातिथ्य केलं. पाहुण्यांचा मान म्हणून, जे काही पाहुणे होते, पाहुण्यांचा मान म्हणून मागतील ते देऊ लागले. हळूहळू परिस्थिती बदलू लागली. अतिथी जास्त झाले, यजमान कमी झाले. अतिथी जास्त झाले, यजमान कमी झाले. मुंबई कमी पडू लागली, आजूबाजूला पसरू लागली. सगळ्यांचीच भाषा वेगळी होती, सगळ्यांचीच भाषा वेगळी होती. मराठी आपली वाटत नव्हती. प्रश्न मोठा गहन होता, पण माणसं मात्र हुशार होती, दूरदृष्टी होती. त्यांना एक युक्ती सुचली. दूर देशाची, परदेशातील भाषा त्यांना जवळची वाटली. त्यांना वाटलं आपली मुलं शिकतील, परदेशात जातील, उच्च शिक्षित होतील, सर्वांचाच अगदी महाराष्ट्राचा विकास होईल. म्हणून त्यांनी याच भाषेतील शिक्षणाची सोय केली. आजूबाजूला या भाषेत बोलणारे पाहून मराठी माणसंही खंतावली, आपल्यालाही हे आलंच पाहिजे. मी कुठल्याही भाषेचा विरोध करत नाही, कुठल्या माध्यमांचा विरोध करत नाही किंवा कुठल्याही भाषेवर टीका करत नाही. मराठी माणसंही खंतावली, आपल्यालाही हे आलंच पाहिजे, म्हणून याच भाषेत शिकू लागली, शिकवू लागली. मग हळूहळू मराठी कोणी शिकेना, मराठी कोणीच बोलेना, बोली भाषाही बदलली. सगळ्यांचा नुसता काला झाला, सगळ्यांचा नुसता काला झाला. शुद्ध सुंदर मराठीचा लोप झाला. अशा या महाराष्ट्रातील एक छोटा मुलगा आपल्या आईबरोबर, आपल्या आईबरोबर, माफ करा बरं, आपल्या मम्मी बरोबर एकदा वाचनालयात गेला. चुकून त्याचा हात पुस्तकावर पडला. त्याने ते उघडलं, पुस्तक शहारलं, पुस्तक शहारलं, पानं फडफडली, आनंदित झाली. त्यांना वाटलं निदान आज तरी कोणीतरी वाचेल मला. पुस्तकाला वाटलं कोणीतरी निदान आज तरी वाचेल मला. इतक्यात त्या मुलानं विचारलं, "Which language is this?" Mummy खूप सजग होती, मुलांचं हित जाणत होती, सगळं ज्ञान पुरवत होती. पुस्तक जागेवर ठेवत म्हणाली, "अरे, खूप पूर्वी, म्हणजे तुझ्या आजोबांच्या वेळेस आणि पंजोबांच्या वेळेस बरं का, मराठी भाषा प्रचलित होती, मराठी भाषा प्रचलित होती. आता कोणी नाही ती बोलत, आता कोणी नाही ती बोलत." पुस्तक कोमेजलं.
पानं आकसली, पाना पानातून अश्रू ठिबकले, पण हळहळ वाटण्याचं काही कारण नव्हतं, कारण आता मराठीसाठी दुःखी होणारं काळीज कोणाचंच उरलं नव्हतं. महाराष्ट्राची शान मराठी भाषा. मला एकाने विचारलं, तू मराठीत का पोस्ट टाकतोय? 2012 वर्ष, जुलै 2012-13ला जेव्हा तुमच्याकडे मोबाईल नव्हता, तेव्हा मी मराठीत साधारणतः 14 लाखाच्या वर असे जितके लोक माझ्या सानिध्यात आले, सगळ्यांना मराठी शिकवले. त्यावेळेसची गोष्ट आहे. तो म्हणाला, तू मराठीत का पोस्ट टाकतोयस? आणि मी त्यांना एवढंच म्हटलं, आमच्या घरात तुळस आहे, मनी प्लांट नाही. आमच्या घरात तुळस आहे, मनी प्लांट नाही. आमच्या स्त्रिया मंदिरात जातात, पबमध्ये नाही. आम्ही मोठ्यांच्या पायाच पडतो, त्यांच्या गळ्याला मिठी मारत नाही. आम्ही मराठी आहोत, आम्ही मराठीच राहणार. तुम्ही इंग्लिशमध्ये मेसेज केला तरी मी रिप्लाय मराठीतूनच देतो, मराठीतूनच देतो. इथे बसलेले बरेच जण आहे, मला मेसेज करताना इंग्लिशमध्ये मेसेज टाकतात अधूनमधून. मी त्यांना मराठी लिहिण्याचा आग्रह करतो. मराठीत जो आनंद आणि अभिमान आहे तो पैशाने विकत घेता येत नाही. मी आजही मराठीतच उत्तर देतो, जरी मला इंग्रजीत मेसेज आला तरी. तर मी रिप्लाय मराठीतूनच देतो. याचा अर्थ असा नाही की मला इंग्लिश येत नाही. याचा अर्थ असा नाही की मला इंग्लिश येत नाही. अरे गर्व बाळगा तुम्ही मराठी असल्याचा. काकीची जागा आता आंटी घेते. वडील जिवंतपणेच डेड झाले, भाऊ ब्रो झाला आणि बहीण सिस. दूध पाजणारी आई जिवंतपणेच मम्मी झाली. दूध पाजणारी आई जिवंतपणेच मम्मी झाली. घरची भाकर आता कशी आवडणार हो? 5 रुपयाची मॅगी आता यम्मी झाली. मराठी माणूस मराठीला विसरू लागलाय. आपली संस्कृती लोप पावण्यापूर्वी ती जपण्याचा निदान एकदा तरी प्रयत्न करा. धन्यवाद. इथं बोलून मी थांबतो, कारण की बरेच मान्यवरांना आपल्याला स्थान द्यायचं आहे. धन्यवाद.